भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातून सुजात आंबेडकर नशीब आजमावण्याची चिन्ह आहेत. तसं झाल्यास पिता-पुत्र एकाच वेळी लोकसभा निवडणुकांच्या रिंगणात उतरण्याचा दुर्मिळ योगायोग घडेल. महाविकास आघाडीत सहभागाच्या शक्यता मावळल्यानंतर वंचित बहुजन आघाडीनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. प्रकाश आंबेडकर यांनी एकामागून एक उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली. बारामतीत सुप्रिया सुळे तर रामटेकमध्ये काँग्रेस बंडखोर किशोर गजभिये यांना पाठिंबा देण्याचा निर्णय वंचितनं घेतलाय. अद्याप पाचव्या टप्प्यातील मुंबईतल्या उमेदवारांची घोषणा त्यांनी केलेली नाही. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातून खुद्द प्रकाश आंबेडकर निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र त्यांनी गेल्या वेळीप्रमाणे पुन्हा एकदा अकोला मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं ठरवलंय. तर सुजात आंबेडकर हे वंचितमधील युवा आघाडीची धुरा सांभाळतात. गेल्यावेळी वय कमी असल्यानं ते लोकसभा लढवू शकले नव्हते. परंतु आता ते रिंगणात उतरून दक्षिण मध्य मुंबईतून निवडणूक लढवण्याची चर्चा आहे. परंतु यास अद्याप अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. वंचित बहुजन आघाडी दक्षिण मध्य मुंबईतून उमेदवार देण्याचं कारण म्हणजे या भागात असलेले दलित बहुजन मतदारांचं प्राबल्य. इथे सध्या 16% दलित बहुजन तर 23% मुस्लिम मतदार आहेत. दलित समाजाचे प्रामुख्यानं चेंबूर, वडाळा या भागात वास्तव्य आहे. तर मुस्लिम समाज चेंबूर, अणुशक्तीनगर या भागात मोठ्या प्रमाणात आहे. या दोन मोठ्या समाजांचे जातीय समीकरण पाहता सुजात येथून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार राहुल शेवाळे यांना 54% मतं मिळाली होती. तर काँग्रेसच्या एकनाथ गायकवाड यांना 34% मतं मिळाली होती. तर वंचितच्या संजय भोसले यांना 8% मतं मिळाली होती. यावेळेस सुजात यांच्या रूपात वंचितच्या मतांच्या टक्केवारीत वाढ होते का हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.